आज आपल्या रानभाजी फेस्टिवलमध्ये मी आज घेऊन आली आहे Kanturli Ghalun Matki. हे बघा, ही अशी छोटी छोटी फळं असतात, त्या असं लांब देठ असतं आणि ही भाजी चवीला खूप छान लागते. अगदी वेगवेगळ्या प्रकारांनी केली जाते. त्यातला एक प्रकार आज आपण करूया. आम्ही आमच्याकडे याला कंटुरली म्हण म्हणतात. तुम्ही याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता ही कशी साफ करायची ते मी तुम्हाला दाखवते. ह्याचं हे देठ आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. त्याचा पुढचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि सुरीने आपल्याला ते उभे कापून घ्यायचे. असे दोन भाग करून घ्यायचे आणि चमच्याने आपल्याला त्याचा मधला सगळा भाग बियांचा असतो तो काढून टाकायचा आहे. तो सगळं आपल्याला काढून टाकायचा आहे अशा पद्धतीने. असंच आपण आता त्याचा जो दुसरा भाग आहे तो पण साफ करून घेऊया. त्याचासुद्धा मधला गर आपण काढून टाकला आहे आणि चमच्याने हे काढायला सोपं पडतं, त्याच्यामुळे चमच्याने मी काढला आहे. आपण सगळे कंटुरली चिरून घेतलेली आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये एक कोवळं कंटुरलं आहे. ह्याच्या बिया नाही काढल्या तरी पण चालेल, कारण त्या खायला चांगल्या लागतात, त्याच्यामुळे नाही काढल्या तरी पण चालेल. आणि हे असे थोडे जास्त झालेले असतात. हे कंटुरलं चांगलं असतं, मधल्या बिया सगळ्या काढून टाकायच्या. हे कंटुरलं आपण वापरू शकतो. हे बघा, आपण सगळ्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्यांना चिरून घ्यायचं आहे. आता हे आपण एक उभ्या प्रकाराने चिरू शकतो. आता हे बघा, मी उभे काप केलेले आहेत. मी थोडे जाड काप केलेत कारण ते आपण मटकी घालून करणार आहोत, त्याच्यामुळे मी थोडेसे जाड केलेत. तुम्ही पातळी चिरू शकता. हे बघा, हे असे आडवेसुद्धा चिरता येतात, असे चिरले तरी पण चालतील. जसे आवडतील त्याप्रमाणे कापायचे. हे आता माझी सगळी चिरून झाली आहेत, चिरून स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता त्याला मीठ लावायचं आहे. आपण मीठ चोळून घ्यायचं, त्याच्याने ती कंटुरली मऊ होतात आणि शिजायला लवकर मदत होते, त्याचा उग्रवास निघून जातो. हे मीठ लावून आपण चुरून घ्यायची आहेत ती. हाताने पूर्ण मीठ त्याला चोळून घ्यायचं आहे. आता हे अर्धा तास ठेवूया. आता हे मीठ लावून ठेवली होती. आता आपण ती काय करायचं, आता भाजी करायच्या आधी आपल्याला चिरू ती अशी हाताने कुस्करून घ्यायची की त्याच्यातून ते त्याचं कंटुरल्याचं जे पाणी असतं ना ते निघतं बाहेर. हे बघा, हे असं पाणी येतं, ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. मग हाताने चांगली चुरून घ्यायची.
त्याच्याने त्याचा उग्रवास निघून जातो आणि ती लवकर शिजायला मदत होते, चवीला चांगली होतात, म्हणून असं मीठ चोळून घ्यायचं. आता हे बघा, आता आपण हे सगळीच आपली चांगली कुस्करून झाली की आपण मग ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही आपली भाजी धुवून झाली आहे. आता मी पाव किलो भिजवलेली मटकी आहे, भिजवून त्याला मोड आलेले आहेत, ही पाव किलो आहे. आणि आपले कंटुरली आपण मीठ चोळलेली ती पाव किलो आहे. कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, एक मीडियम साईजचे दोन कांदे आहेत, एक टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आता आपण फोडणीसाठी मोहरी, हिंग, हळद आणि तिखट घेतलं आहे. आता मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घालायची, एक सात आठ दाणे मोहरी घालायची. आता मोहरी थोडी तडतडली की त्याच्यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा. मोहरी तडतडली, आता कांदा घालूया. आता कांदा आपण चांगला फ्राय करून घ्यायचा. आता कांदा फ्राय करताना नेहमी त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, ज्याच्याने तो लवकर मऊ व्हायला मदत होते. आता कांदा आपल्याला जास्ती फ्राय नाही करायचा आहे, तर आपल्याला थोडासा तो मऊ व्हायला पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला तो परतून घ्यायचा. हे बघा, आपला कांदा आता मऊ झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचं. आता टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत आपल्याला ते परतायचं आहे. आपला टोमॅटोसुद्धा आता मऊ झाला आहे. आता मग त्याच्यामध्ये हिंग आणि हळद घालायची. आता आपण पाव चमचा हिंग घालूया, अर्धा चमचा हळद घालायची. हे थोडं परतू परतून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये मटकी घालायची. मटकी शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून आपण आधी मटकी शिजवून घेणार आहे. मर मटकी चांगली परतून घ्यायची.
पण भाज्या जेवढ्या परतू ना तेवढ्या त्या टेस्टी होतात. आता याच्यामध्ये आपण मटकीपुरतं मीठ घालून घ्यायचं, कारण आपण कंटुरल्यासाठी मीठ आपण कंटुरल्याला आधीच लावलेलं होतं. मीठ लावून आपण त्यांना धुवून घेतलेलं होतं, तेवढं मीठ त्याला पुरेसं असतं. आपली मटकी आता छान परतली आहे. आता त्याच्यामध्ये आपण तिखट घालून घेऊया. मी एक चमचा तिखट घातलं आहे त्याच्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून थोडं तिखट घालू शकता. आता ही मटकी आपल्याला अर्धी शिजवून घ्यायची आहे. तर चांगली आपण परतून घेतली आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकणावर आपण पाणी घालून ठेवायचं. पाणी म्हणजे खाली भाजी लागत नाही पाणी घातल्यामुळे, कारण ती कोरडीच आहे, त्याच्यावरती पाणी घालायचं. आता एक पाच मिनिटांनंतर आपण चेक करूया. हे बघा, आपले मटकी आता अजून थोडी शिजायला पाहिजे. आता आपण त्या मटकीमध्ये तेच झाकणावरचं गरम पाणी आपण थोडंसंच घालून घ्यायचं, ज्याच्याने मटकी शिजायला मदत होते. आता आपण याच्यामध्ये ना थोडीशीच एक टीस्पून एवढी साखर घालायची चवीसाठी, ह्याच्याने टेस्ट चांगली येते, भाजीची चव छान लागते. आता आपण त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर पाणी ठेवायचं. आता पुन्हा आपण बघूया एक पाच मिनिटांनंतर. हे बघा, आता आपली मटकी अर्धी शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कंटुरली घालून घ्यायची. आता ही सुद्धा चांगली परतून घ्यायची.
हे सुद्धा छान परतून घ्यायची. आता आपण एक साधारण पाच मिनटं आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. झाकणावर पाणी ठेवायचंच, कारण आपली भाजी सुकी आहे. आता आपण पाहूया, थोडी वाफ आलेली आहे. आपण आता थोडं हलवून त्याच्यावर पुन्हा एकदा आपण झाकण ठेवणार आहे, कारण आपण आपली कंटोरली आता अर्धी शिजलेली आहेत. हे बघा, अर्ध शिजलं आहे. तर आपण अजून एक थोडा वेळ त्याच्यावर झाकण ठेवायचं. एक साधारण पाच मिनटं आपण ती झाकून ठेवूया. या पद्धतीने तुम्ही मटकी अशी कंटुरली घालून मटकी करून बघा, खूप खायला छान लागते, खूप टेस्टी असते ही भाजी, नक्की करून बघा. आता आपण पाहूया, हे बघा, आपली ही कंटुरली छान शिजलेली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. हे मुलांना शाळेत डबा देण्यासाठी सुद्धा हा एक चांगला पर्याय आहे. अगदी मुलं लहान असो मोठे असो सगळ्यांसाठीच हा एक उत्तम पर्याय आहे. तर हे कोथिंबीरसुद्धा आपण चांगली परतून घ्यायची. आपली भाजी तयार आहे. ही पोळी किंवा भाकरीबरोबर खायलाही छान लागते.